दीप्ततम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओझा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा, हे हिंदू नरसिंहा प्रभू शिवाजी राजा, हे हिंदू नरसिंहा प्रभू शिवाजी राजा. हाथी घोड़े तोफ तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. छत्रपती शंभूराजे, मेरे सीने में जो जख्म है वो फूलों के गुच्छे है, मेरे सीने में जो जख्म है वो फूलों के गुच्छे है, हमें तो पागल ही रहने दो, हम पागल ही अच्छे है. हे वाक्य आहे भगतसिंग यांचं. शहीद आजम म्हणून ज्यांना या देशातली एक उपाधी दिली गेली ते भगतसिंग आणि तमाम महामानवांना, क्रांतिकारकांना, देशभक्तांना अभिवादन करून आज जय हिंद एज्युकेशन सोसायटीच्या या MUCC महाविद्यालयामध्ये 24 सप्टेंबरच्या NSS डेच्या निमित्तानं सुरू असलेल्या सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर हे व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन ज्यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे ते आपल्या NSS विभागाचे कार्यक्रम अधिकारी, आमचे मार्गदर्शक आणि मित्रसुद्धा प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वरजी शिरोडे सर, सुंदरसं निवेदन करून माझ्याबद्दल अनेक माहिती देणारे आणि वेगवेगळ्या विषयांसाठी कायम आग्रही असणारे प्राध्यापक मारुती शिंदे सर, समोर उपस्थित असणाऱ्या एकता मॅडम, त्याचबरोबर या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर रेखा मॅडम, नुकत्याच ज्यांचं आगमन झालं त्या सुनीता मॅडम, आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनो, जो एक वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो, जो 10 वर्षाचा विचार करतो तो झाडं लावतो, जो 100 वर्षाचा विचार करतो तो माणसं जोडतो आणि जो हजारो वर्षाचा विचार करतो तो विचारांची पेरणी करतो. विचारांची पेरणी केली म्हणून आज आमच्यापर्यंत विचार आलेले आहेत आणि ते विचार ज्या ज्या महामानवांनी दिले त्या महामानवांच्या आयुष्यातल्या विषयांची प्रेरणा हा आमच्या अभ्यासाचा विषय व्हावा, ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून इतिहास हा अभ्यासाचा विषय असतो, इतिहास हा संशोधनाचा विषय असतो, इतिहास हा चिंतनाचा विषय असतो, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं इतिहास हा प्रेरणेचा इतिहास असतो, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून इतिहासातून आम्हाला प्रेरणा मिळाली पाहिजे, ही महत्त्वाची बाब आहे. एक साधी गोष्ट आहे बघा, एक डोंबाऱ्याचा खेळ चालू होता आणि डोंबाऱ्याचा खेळ चालू असताना त्या ठिकाणी अनेक माणसांची गर्दी झाली. सकाळची वेळ होती, डोंबारी ढोल वाजवत होता आणि त्याचा 7-8 वर्षाचा मुलगा हा वेगवेगळे प्रात्यक्षिक करत होता. कधी तारेवर चालायचा, हात कशाला न लावता, कधी भिंतीवर सरसर चढायचा, कुठेही आधार न घेता, आणि लोक गर्दी करून ते बघत होते. त्याच वेळेस त्या गर्दीच्या बाजूने एक चोर जात होता. त्या चोरानं पाहिलं ही गर्दी कशाची आहे, म्हणून तो गर्दीच्या जवळ आला आणि त्यानं पाहिलं तो डोंबारी ढोल वाजवतो आहे आणि त्याचा छोटा 7-8 वर्षाचा मुलगा हा भिंतीवर चढतो आहे. त्याच्या डोक्यात एक विचार आला, आपण सुद्धा चोरी करताना रात्री अशी जर मुलं आपल्याला भेटली तर किती छान होईल. म्हणून तो खेळ संपल्यावर तो चोर त्या डोंबाऱ्याला म्हणतो आहे, तुम्हाला हे सगळं प्रात्यक्षिक करताना, ढोल वाजवताना, पोराचे खेळ दाखवताना रोज किती रुपये मिळतात? त्यावेळेस डोंबारी म्हणतो 200 रुपये, झालं तर 300 रुपये. त्यावेळेस तो चोर म्हणतो, आजच्या दिवस तुमच्या पोराला माझ्यासोबत पाठवा, मी त्याला 500 रुपये फक्त रात्रीचे देतो. त्या डोंबाऱ्याला माहीत नाही या चोरानं कशासाठी पोराला नेणार आहे, पण त्या डोंबाऱ्याला वाटलं 500 भेटणार आहे, म्हणून तो म्हणाला आज ठीक आहे, तुमची इच्छाच आहे तर मुलाला घेऊन जा, पण सकाळी 500 आणून द्या. मग तो चोर त्या पोराला घेऊन निघतो आणि तो एका इमारतीजवळ रात्री 12 वाजून जातात तिथं पोचतो आणि त्यावेळेस तो चोर त्या पोराला सांगतो, तुझं एकच काम आहे, वरच्या मजल्यावर एक खिडकी दिसते बघ, ती खिडकी तुला भिंतीवर चढून उघडायची आहे. असं ऐकल्यावर त्या पोराला वाटलं फार सोपं आहे, कारण दिवसा 20-25 फुटाच्या भिंतीवर हात न लावता सरसर तो चढत होता. पण रात्री 12 नंतर ज्यावेळेस चोरानं सांगितलं या भिंतीवर तुला चढायचं आहे आणि खिडकी उघडायची आहे, त्यावेळेस 5 मिनटं झाली, 10 मिनटं झाली, 15 मिनटं झाली, 20 मिनटं झाली, ते पोरगं चढत नव्हतं. मग चोर त्याला म्हणतो, अरे सकाळी तू त्या भिंतीवर हात न लावता 20 फुटाच्या भिंतीवर चढला, आता 12 फुटाची भिंत तुला चढता येत नाही, नेमकं काय? त्यावेळेस तो मुलगा सांगत होता, सकाळी माझा बाप ढोल वाजवत होता म्हणून मी चढत होतो, आता ढोल वाजला जात नाही म्हणून मला चढता येत नाही. आमच्या सगळ्यांचं ते झालं आहे, जोपर्यंत काही वाजत नाही, जोपर्यंत कोणी सांगत नाही, जोपर्यंत कोणी त्याचं महत्त्व अधोरेखित करत नाही, तोपर्यंत ती गोष्ट आम्हाला कळत नाही. ही आमची अडचण आहे. आणि म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला किंबहुना UGCला NSSच्या माध्यमातून ही प्रेरणा मुलांमध्ये आली पाहिजे हे त्यांना वाटतं, म्हणून कार्यक्रमाचं आयोजन होतं. महाविद्यालयातले कार्यक्रम अधिकारी, प्राध्यापक आपल्यासाठी आयोजन करतात. त्याचं एकच कारण आहे, राष्ट्र उभं करायचं असेल, समाज संघटित ठेवायचा असेल, राष्ट्रामध्ये एकात्मता टिकवायची असेल तर विद्यार्थ्यांच्या या तारुण्यामध्ये ती प्रज्वलित होणारी ज्योत कायम पेटती ठेवली पाहिजे, हा त्याचा अर्थ आहे. म्हणून महापुरुषांचा इतिहास बघत असताना खरं तर मी महाविद्यालयात मुलं बघतो 3 प्रकारची. त्यातला पहिला प्रकार असतो कापूर. आपण कापूर पहिला आरती करताना कापराच्या जवळ मेणबत्ती नेली की कापूर पेट घेतो, वेळ लागू देत नाही. काही मुलं अशीच असतात, सांगावं लागत नाही काय करायचं आहे, त्याच्या लक्षात येतं, तो बरोबर ते काम करतो. अशी काही मुलं असतात. दुसऱ्या प्रकारची मुलं असतात लाकडासारखी.
लवकर पेट घेत नाहीत, पण चुकून जर पेट घेतला तर विझत पण नाहीत, अशी लाकडासारखी काही मुलं असतात. आणि तिसऱ्या प्रकारची मुलं असतात ती असतात चिखलासारखी, जो पेटवायला जातो तोच विझून जातो पण चिखल पेटत नाही. याचा अर्थ समाजामध्ये तीनही प्रकारचे तरुण आहे. आपण कोणत्या प्रकारात मोडायचं आणि कशासाठी सगळं करायचं हे ज्याला समजतो तो तरुण. आणि म्हणून तरुणाची व्याख्या वेगळी आहे. ती व्याख्या अशी आहे, जो समाजाला तारून नेतो तो तरुण, जो राष्ट्राला तारून ठेवतो तो तरुण. या MUCC महाविद्यालयातला तरुण अशा प्रकारचा घडला पाहिजे, अशा प्रकारची त्याची विचाराची शृंखला तयार झाली पाहिजे. हे प्राध्यापकांना वाटतं, महाविद्यालयाला वाटतं, संस्थेला वाटतं, एवढंच नाही तर विद्यापीठाला वाटतं. ही यामागची भूमिका आहे. म्हणून bhagatsingh आणि छत्रपती शिवाजी महाराज हे दोन विषय आपल्याला दिलेले आहे, पण दोन्ही विषयाचा खरा अर्थ काय बघा. आपण तारुण्यामध्ये शक्ती आपल्याकडे आहे, पण ती शक्ती कुठं वापरायची हे महत्त्वाचं आहे. आणि त्याचं हे दोन महापुरुष एक उदाहरण आहे. शक्ती जर चुकीच्या मार्गावर वापरली तर ती हिंसा ठरते, पण शक्ती जर योग्य मार्गावर वापरली तर ती शक्ती ही न्यायाचं रूप ठरते. हे यामागचं खरं उदाहरण आहे. आणि म्हणून हे महापुरुष समजून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, भगतसिंग ज्या घरात जन्माला येतात ना, ते घरही तसं असावं लागतं. भगतसिंग ज्या घरात जन्माला येतात ते घर बघा, आईचं नाव विद्यावती, वडिलांचं नाव किशन सिंग, चुलत्याचं नाव अजित सिंग, मामाचं नाव करतार सिंग, मावशीचं नाव सरस्वती. आणि ज्या दिवशी 18 सप्टेंबर 1907ला भगतसिंगांचा जन्म झाला, त्याच दिवशी भगतसिंगांचे वडील आणि चुलते म्हणजे काका अजित सिंग हे जेलमधून सुटून आले होते. स्वातंत्र्यासाठी जेलमध्ये गेलेले बाबा आणि काका ज्या दिवशी सुटून येतात त्याच दिवशी भगतसिंगांचा जन्म झालेला आहे. भगतवाला असं त्यांचं नाव झालं आणि ते पुढे भगतसिंग झालं. आज भगतसिंग म्हटल्यानंतर आमच्यासमोर फास दिसतो, भगतसिंग म्हटल्यानंतर आमच्यासमोर क्रांतिकारक उभे राहतात, भगतसिंग म्हटल्यानंतर 23 मार्चचा दिवस आमच्यासमोर येतो. पण एवढ्याच मर्यादित नाही, भगतसिंग म्हटल्यावर काय व्हायला पाहिजे हे आपण त्यांच्या इतिहासातून समजून घेतलं पाहिजे. भगतसिंग लहान असताना समोर घराच्या शेती होती, त्या शेतीमध्ये खेळत होते. समोर त्यांचे काका आणि बाबा चालले होते. त्या बाबांनी सहज मागे वळून पाहिलं, त्यावेळेस भगतसिंग जमिनीत काहीतरी पेरत होते आणि विचारलं बाबांनी, भगतजी तुम्ही काय करतात? त्यावेळेस भगतसिंग सांगतायत, बघा माणूस वयाने छोटा असतो पण त्याला विचार मोठा बनवत असतो. पूर्वी आमची गावं छोटी असायची, माणसं मोठी असायची. आता गावं मोठी झाली आणि माणसं छोटी झालेली आहे. आम्ही गावागावात NSSच्या कार्यक्रमांना जातो, शिबिराला जातो, त्याचं कारण असं आहे आम्हाला ती गावं मोठी करायची आहे, पण त्यासोबत माणसंसुद्धा मोठी ठेवता येतील आणि करता येतील हा विचार त्यातला आहे. भगतसिंगांना बाबांनी विचारलंय, भगतसिंग काय करतायत? आणि भगतसिंग सांगतायत बंदूक पेरतोय. बाबांना काय कळे ना, बाबांनी विचारलं म्हणजे काय? त्यावेळेस भगतसिंग सांगतायत जर एखादं पीक लावलं की ते पीक उगतं, जर बंदुकी लावल्या तर बंदुकीचं पीक येईल आणि इंग्रजांना हकलून देता येईल. हा विचार कोवळ्या वयात हे भगतसिंग करतात. आपण काय विचार करतो? मोबाईल कोणता घ्यायचा, गाडी कोणती घ्यायची, ह्याच्यापेक्षा तिसरा विचार आताच्या कोणत्याही तरुणाच्या डोक्यात येत नाही, हे मला महत्त्वाचं वाटतं. भगतसिंग गाणी कोणती ऐकायची लहान असताना? कभी वो दिन आएंगे, अपनी जमीन होगी, अपना आसमां होगा, ही गाणी ऐकायची. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, हे गाणे ऐकणारी माणसं हे राष्ट्रभक्त असतात. म्हणून तर विचारवंत असतं म्हणतात, तरुणांच्या ओठावर गीत कोणतं आहे त्याच्यावरून समाजाचं हित काय असणार आहे हे ठरवता येतं. याचा अर्थ आमच्या ओठावरचे गाणी कोणती असली पाहिजे हे या क्रांतिकारकांकडून, या महापुरुषांकडून शिकलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. 8 एप्रिल 1929चा दिवस पाहिला की आपल्या लक्षात येतं, असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकलाय बटुकेश्वर दत्त आणि भगतसिंग यांनी. का? बहिऱ्या सरकारला जर कान ठरकवणारा आवाज द्यायचा असेल तर बॉम्बचाच धमाका करावा लागेल, म्हणून त्या सरकारला जाग येण्यासाठी बॉम्ब फेकलाय. आणि बॉम्ब फेकून झाल्यावर स्वतः इंग्रजांच्या हवाली झालेत भगतसिंग. का? त्याचं कारण इथल्या तरुणांना, इथल्या नागरिकांना स्वातंत्र्याविषयीची ओढ निर्माण झाली पाहिजे, हा प्रखर विचार या भगतसिंगांच्या डोक्यात कायम होता, हे महत्त्वाचं आहे. आणि मला भावलेली सगळ्यात महत्त्वाची इतिहासातली भगतसिंगांच्या आयुष्यातली घटना आहे. कुणीही विद्यार्थी वरवर सगळं बघतो, एकदा सखोल आपण गेलो की मग लक्षात येतं की विचार काय असतात आणि माणसं कुठं तयार होतात. आज आम्हाला NSSच्या माध्यमातून सांगावं लागतं, मुलांनो राष्ट्राच्याबद्दल सामाजिकतेची भावना, ऐक्याची भावना टिकवायची म्हणून राष्ट्रीय सेवा योजना आहे. भगतसिंगांना ट्रेनिंग होतं NSSचं? भगतसिंगांना कुठल्या महाविद्यालयातलं शिक्षण होतं? महाविद्यालयातून मुलं मध्यालयात जाताना आता दिसतात. याचा अर्थ काय होतो की आम्ही कोणत्या वाटेवर चाललो आहे हे आम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. भगतसिंग 13 एप्रिल 1919 जालियनवाला बाग हत्याकांड झाले आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ओडवायर, जनरल डायर यांनी अमानुष गोळीबार केला हेही आम्हाला माहिती आहे. अनेक हजारो लोक या देशातले हिंदुस्थानी त्यावेळेस मृत्युमुखी पडले हेही आम्हाला माहिती आहे. पण भगतसिंगांचा यामधला महत्त्वाचा दुवा काय ठरला हे आम्ही कधीच लक्षात घेतलं नाही. कारण हा जालियनवाला बाग हत्याकांड हे अमृतसरमध्ये झालं आणि अमृतसरमध्ये हेच भगतसिंग त्या दिवशी आले सुद्धा होते. 13 एप्रिलला नुसते आले नव्हते, तर ते शाळेतून घरी जाण्याऐवजी मावशीच्या घरी गेले होते. त्यावेळेस संध्याकाळची वेळ होती, पण मावशी घरी नव्हती. ज्या दिवशी ही घटना घडली तो दिवस बघा. या भगतसिंगाचा मामा करतार सिंग या भगतसिंगाच्या मावशीच्या घरी सरस्वती देवीच्या घरी आला होता. सरस्वती देवीला एक मुलगी होती, मोठी मुलगी 11 वर्षाची, तिचं नाव बेला होतं. आणि बेलाला तो मामा नेण्यासाठी आला होता करतार सिंग. तो सांगत होता बहिणीला, बहीणजी राष्ट्राचे नेते कसे असतात हे आपल्या मुलांना दाखवलं पाहिजे, म्हणून बेलाला न्यायला आलोय, मला बेलाला घेऊन सभेला जायचं आहे जालियनवाला बागेमध्ये. आणि त्यावेळेस बेलाची आई त्या बेलाला सांगते, सरस्वती म्हणजे भगतसिंगाची मावशी, बेला लाल रंगाची ओढणी घाल, गर्दीमध्ये उद्या काय झालं तर मला ओळखता आलं पाहिजे माझी मुलगी. पण त्यावेळेस जाताना शेवटचा शब्द सांगितला होता सरस्वती देवीनं तिच्या सख्या मुलीला बेलाला. आणि त्यावेळेस सरस्वती देवी गरोदर होती. दुसऱ्या अपत्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे. भगतसिंगाची आजी अपंग होती, ती मावशीच्या घरीच राहत होती. त्यावेळेस बेलानं निघताना आपल्या आईला विचारलं, आई काय म्हणायचं आहे? आणि सरस्वती देवीने सांगितलं होतं, बेला जर त्या सभेमध्ये काही झालंच तर माझ्या पोरीच्या पाठीवर नाही छातीवर गोळ्या असल्या पाहिजे, माझी पोरगी देशासाठी हसत हसत गेली पाहिजे. हे त्यावेळेच्या आईला सुद्धा वाटायचं. आणि ती वाटणारी आई भगतसिंगाची मावशी होती, हे महत्त्वाचं आहे. आणि बेला मामासोबत गेली. नंतर दुपारच्या सत्रामध्ये तिथं गोळीबार झाला हे आम्ही ऐकलंय. कुत्री मांजरं मरावी तशी माणसं पटापट मरत होती. रक्ताचे पाट उठले होते, रक्त खून या पाटानं वाहत होते. लोक त्या बाजूला एक मौत का कुवा नावाची विहीर आज आहे, त्यामध्ये उड्या घेत होते. इंग्रजांच्या गोळ्या खाऊन मरण्यापेक्षा उड्या मारून मेलेलं बरं, असं त्यावेळेसच्या आपल्या भारतीय या राष्ट्रप्रेमी क्रांतिकारकांना वाटत होतं. संध्याकाळ झाली, बेला आली नाही, मामा आला नाही, करतार सिंग भाऊ आला नाही. सरस्वती देवी विचार करत राहिली आणि संध्याकाळी तिच्या लक्षात आलं, तोपर्यंत वाऱ्यासारखी बातमी पसरली होती, जनरल डायरनं अमानुष गोळीबार केलाय, हजारो आमचे देशभक्त, हजारो नेते आणि एवढंच नाही तर नागरिक मृत्युमुखी पडले. आणि ती बेलाची आई सरस्वती तिच्या अपंग आईला सांगते आहे, मला गेलं पाहिजे, माझी बेला कुठं आहे, नेमकं तिचं काय झालंय हे मला शोधलं पाहिजे. आणि संध्याकाळी ही बेलाची आई सरस्वती भगतसिंगाची मावशी घराच्या बाहेर पडते. बाहेर पडल्यावर जालियनवाला बागेत ती येते, बघते माणसांच्या प्रेताचे खचाखच पडलेले ढिगारे पाहिले. त्या ढिगाऱ्यातून ही मावशी चालत होती. तेवढ्यात तिच्या पायाला कोणीतरी हात लावला. तिनं बाजूला पाहिलं तेव्हा एक मृत्यूच्या दारात पडलेला भाऊ तिला सांगत होता, बहनजी पाणी पिलाओगी?
त्या सरस्वती देवीनं बाजूला पाहिलं आणि लक्षात आलं, माझ्या या मृत्यूच्या दारात असणाऱ्या भावाला पाणी पाजलं पाहिजे, पण जिथं एकही माणूस जिवंत दिसत नाही तिथं पाणी शोधायचं कसं? पण सरस्वती देवीच्या लक्षात आलं, जिथं व्यासपीठ होतं, जिथं विचारपीठ तयार केलं होतं, जिथं नेते भाषण करत होते, तिथे बाजूला कुठंतरी पाण्याची व्यवस्था असणार आहे. म्हणून त्या गर्दीतून वाट काढत ही सरस्वती देवी त्या जिथपर्यंत ती माणसं भाषण करण्याची जागा होती तिथपर्यंत पोचली. पण जिथं जे माठ ठेवले होते त्यात सुद्धा गोळ्या घोटल्या होत्या आणि पाणी कधीच बाहेर पडलं होतं. निरोप घेऊन माघारी येईपर्यंत पाणी मागणारा भाऊ सुद्धा गेला होता. त्याच वेळेस पुन्हा पायाला कोणीतरी हात लावला आणि सांगितलं, बहनजी मेरे बच्चों को घर पोहोचा दोगे? विचारलं सरस्वती देवीने, कुठे आहे तुमचा मुलगा? त्यावेळेस त्या मूर्तीची शेवटची घटका मोजत असणाऱ्या त्या देशभक्तानं सांगितलं, तो माझा मुलगा आहे. सरस्वती देवी तिथपर्यंत गेली, पाहिलं त्या मुलाचा चेहरा बाजूला करून तो छोटा मुलगा कधीच निघून गेला होता, तो मृत्युमुखी पडला होता. पण सरस्वती देवी त्या माणसाला खोटं बोलली आणि म्हणाली, तुमच्या मुलाला मी सुखरूप घरी पोचवते. हे ऐकून त्यानं सुद्धा जीव सोडला होता. इथली माणसं आपल्या मुलांना राष्ट्रप्रेम काय असतं, राष्ट्रभक्ती काय असते, नेते कसे असतात, देश काय असतो हे दाखवण्याचा प्रयत्न मृत्यूच्या दारात सुद्धा करत होते. आज आमच्याकडं सगळ्या गोष्टी आहे, पण देशभक्ती आमची कुठं दिसत नाही. फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला झेंडा आम्ही हातात घेतो आणि आम्ही देशभक्त आहोत हे फक्त दाखवण्याचा रील्समधून, स्टेटसमधून, फोटोमधून फक्त केवळ हा प्रयत्न आम्ही दाखवण्याचा करत राहतो. खरी देशभक्ती आमच्यात आहे का हे आम्ही शोधत नाही. ती सरस्वती त्या मृत्यूच्या ढिगाऱ्यातून वाट काढत असताना लाल रंगाची ओढणी दिसली की तिला वाटायचं माझी मुलगी बेला इथं असणार आहे. ती तिथं जायची, बघायची, तिथं बेला नसायची. बेला कधीच मृत्यूच्या दारात निघून गेली होती हे सरस्वती देवीच्या लक्षात आलं. हे सगळं बघता बघता संध्याकाळ होऊन गेली होती, रात्र सुरू झाली होती आणि ती घराकडं निघाली. घराकडं निघताना मात्र एक गोष्ट घडली, तिच्या खांद्यावर बंदुकीची पुढच्या बाजूची ती बंदुकीची बाजू असते ती धाडकन आपटली आणि तिनं मागं पाहिलं, एक इंग्रज अधिकारी तिला म्हणत होता, नीचे झुको, अगर चलना है तो जमीन से चलना पडेगा. ताठ मानेने तुम्हाला चालता येणार नाही, तुम्हाला घरी जायचं असेल तर मागच्या जमिनीवरून सरकत सरकत जावं लागेल, असं इंग्रज अधिकारी सांगत होता. त्यावेळेस कोणीतरी पुन्हा म्हातारा मनुष्य खालून म्हणत होता, बहनजी अगर जाना है तो झुक के ही जाना पडेगा. लक्षात आलं सरस्वती देवीच्या, गरोदर असणारी भगतसिंगाची मावशी सरकत सरकत घरी पोचली. रक्त निथळत होतं, लागलं होतं, थकली होती. घरी पोचल्यावर दार उघडायला भगतसिंग हजर होते. शाळेतून घरी जायच्या ऐवजी मावशीच्या घरी आले होते. मावशी त्या रात्री मुलाला जन्म देऊन निघून गेली होती. तो भगतसिंग नावाचा तरुण 12 वर्षाचा सकाळी दुसऱ्या दिवशी उठला, जालियनवाला बागेत गेला आणि नुसता गेला नाही, त्या बागेत पाहिलं माणसांच्या मृत्यूचे ढिगारे, रक्ताचे पाट, रक्ताने खून भरी मिठी. पिशवीतल्या दप्तरातून शाईची दौत काढली, त्या शाईची दौतलीतली शाई जमिनीवर ओतली आणि त्यात या देशभक्तांची रक्तानं माखलेली माती भरली. आणि तो भगतसिंग नावाचा 12 वर्षाचा जिगरबाज तरुण घरी पोचला. घरी पोचल्यावर बहिणीला आवाज दिला आणि सांगितलं, एक पांढरा शुभ्र रुमाल घेऊन ये. बहिणीनं रुमाल आणला आणि त्या रुमालावर ही माती ओतली भगतसिंगाने. सांगितलं बहिणीला, मोगऱ्याच्या कळ्या फुलं घेऊन ये. ती बहीण छोटी धावत धावत गेली आणि कळ्या घेऊन आली. त्या कळ्या हातात घेतल्या, त्या मातीवर ठेवल्या आणि त्या मातीची पूजा केली आणि त्या दिवशी शपथ घेतली, इथून पुढचा प्रत्येक क्षण, इथला पुढचा प्रत्येक दिवस जगेल तो माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या भारतासाठी. ही शपथ 12व्या वर्षी घेणारा भगतसिंग त्या दिवशी श्रद्धांजली वाहतो. जालियनवाला बागेत हत्याकांड झालेल्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या सगळ्या देशभक्तांना श्रद्धांजली वाहून या राष्ट्रासाठी उभा राहतो आणि तिथला पुढचा प्रत्येक दिवस हा भगतसिंग देशासाठी जगलेला आहे. 12व्या वर्षी जर जिगरबाज भगतसिंग तयार होत असेल तर आम्ही आमच्या 18व्या वर्षी काय विचार करतो हे शोधण्याची गरज आहे. म्हणून शक्ती आमच्या हातात असते, पण ती शक्ती योग्य मार्गावर जर वापरली तरच ती न्यायासाठी उभी राहते. हा महत्त्वाचा विषय आहे. ती निष्ठा, ती राष्ट्रभक्ती, ते राष्ट्रप्रेम आपल्या कृतीतून दिसण्याची गरज आहे. इतिहास प्रेरणेसाठी आहे, इतिहास स्फूर्तीसाठी आहे, इतिहास चेतनेसाठी आहे, इतिहास पेटण्यासाठी आहे. आम्हाला मतं पटत असतात पण आमची मनं पेटत नाही. आम्हाला नुसती पटणारी मतं नको आहे, पेटवणारे विचार गरजेचे आहे आणि त्यातून पुन्हा राष्ट्रासाठी उभी राहणारे तरुण निर्माण होतील, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मग त्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेवांना 24 एप्रिल 1931 दिवशी फाशी द्यायचं ठरलं. इंग्रजांच्या अधिकाऱ्यांनी तारीख काढली आणि त्यावेळेस या तिघांनाही लाहोरच्या जेलमध्ये नेण्यात आलं. ज्या गावात भगतसिंगाचा जन्म झाला होता ते गाव त्यावेळी पंजाब राज्यामध्ये बंगा नावाचं गाव आहे. आज ते गाव पाकिस्तानमध्ये आहे. लाहोरला या तिघांना नेण्यात आलं आणि घडलेली घटना बघा. 23 तारखेला एप्रिलच्या 1931 साली दुपारी मात्र सगळ्या कैद्यांना पुन्हा पुन्हा आपल्या कोठडीत जाण्याची इशारे देण्यात आले आणि सूचना देण्यात आल्या. आजपर्यंत कैद्यांच्या आयुष्यात असं कधी झालं नव्हतं, हे आजच का घडलं?
कैदी विचार करू लागले. कैदी विचार करत असताना कैद्यांना गप्प बसण्याचा इशारा देण्यात आला. त्यावेळेस जेलर होते चरत सिंग. चरत सिंग नावाचे जेलर त्या लाहोरच्या जेलमध्ये होते आणि त्या तिघांची जबाबदारी त्यांच्यावर होती, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांची. हे नौजवान जिगरबाज तरुण, आजपर्यंत त्या चरत सिंगने सुद्धा कधी बघितलं नव्हतं की हसत फासावर जाणारे तरुण कसे असतात. पहिल्यांदा तो अनुभवत होता आणि त्यानं सांगितलं. त्याच वेळेस प्राणनाथ मेहता नावाचे भगतसिंगांचे वकील त्या कोठडीत येऊन पोचले आणि त्याच वेळेस भगतसिंगांनी विचारलं, आज तुम्ही मला भेटायला आलात ना, माझ्यासाठी कोणतं पुस्तक आणलं? मला प्रश्न पडतो, आम्ही अभ्यासक्रम शिकतो पण पुस्तकं वापरत नाहीत. बरं, पुस्तकं असली की लायब्ररीतून बाहेर निघत नाहीत. बरं, निघली कधी हातात तर ती उचकली जात नाही, उचकली कधी तर ती डोक्यात येत नाहीत आणि डोक्यात चुकून कधी आली तर ती आमच्या कृतीत कधी दिसत नाही. त्या पुस्तकांचा उपयोग काय? भगतसिंगांना भेटायला आलेले प्राणनाथ मेहता वकील हे शेवटच्या दिवशी जेव्हा आले 23 एप्रिलच्या संध्याकाळी, त्यावेळेस भगतसिंगांनी विचारलं, माझ्यासाठी कोणतं पुस्तक आणलं आहे? त्यावेळेस प्राणनाथ मेहता यांनी सांगितलं, the Reminiscence of Lenin नावाचं पुस्तक ते घेऊन आले होते. आणि त्यावेळेस पुन्हा बातमी आली चरत सिंगाची, तुम्हाला 6 वाजता फाशी देण्यात येणार आहे. 24 तारखेला जी फाशी ठरली होती ती फाशी 12 तास अगोदर देण्यात येणार होती. त्याचं कारण एकच होतं, दुसऱ्या दिवशी लाहोरच्या जेलमध्ये प्रचंड भारतीयांची, हिंदुस्थानींची गर्दी होणार होती आणि त्यावेळेस जेलचंही खरं नव्हतं आणि इंग्रजांचंही खरं नव्हतं, हे इंग्रजांच्या लक्षात आलं, म्हणून आदल्या दिवशी 12 तास अगोदर या तिघांना फाशी देण्यात येणार होती. पण ही बातमी गुप्त ठेवण्यात आली होती. प्राणनाथ मेहता यांना ही बातमी कळाली म्हणून ते भगतसिंगांना भेटायला आले होते. त्यावेळेस भगतसिंगांनी पुस्तक हातात घेतलं आणि सांगितलं ज्यावेळेस त्यांना की तुम्हाला 6 वाजता फाशी देण्यात येणार आहे, त्यावेळेस भगतसिंगांना शेवटचा प्रश्न विचारला प्राणनाथ मेहता यांनी, या हिंदुस्थान त्या तरुणांना तुम्ही आपण काय संदेश देणार आहे? त्यावेळेस दोनच संदेश आणि दोनच वाक्य म्हटले भगतसिंग. त्यातलं पहिलं वाक्य आहे साम्राज्यवाद मुर्दाबाद आणि दुसरं वाक्य आहे इन्कलाब जिंदाबाद. आणि त्यानंतर पुढं भगतसिंग म्हणाले, माझं एखादं प्रकरण तरी या पुस्तकातलं वाचून होऊ द्या, मग मला फाशी द्या. फाशीवर जाताना सुद्धा विचार जगले पाहिजे आणि त्या विचारानं कृती केली पाहिजे हे दिसत आहे. तेवढ्यात सलूनवाला न्हावी तिथं आला, त्याला बरकत असं म्हणायचे. बरकतला अनेक त्या कैद्यांनी विचारलं, आज फाशी दिली जाणार आहे राजगुरू भगतसिंग सुखदेवांना, उद्या भविष्यामध्ये भगतसिंग नावाचा तरुण आम्हाला दिसणार नाही, पण आम्हाला प्रेरणा म्हणून या भगतसिंगाच्या काही वस्तू मिळाल्या तर फार बरं होईल. त्यावेळेस बरकत सिंगाला सांगण्यात आलं, त्या सगळ्या कैद्यांनी या भगतसिंगाच्या कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत त्या आम्हाला मिळवा. मग त्या बरकत सिंगनं त्यावेळेस पेन, कंगवा, घड्याळ हे इतर कैद्यांना दिलं. आजही ज्या ज्या कैद्यांनी त्या भगतसिंगांच्या वस्तू पाहिल्या त्यातून प्रेरणा घेतली, भगतसिंगाच्या मागे आमचा नंबर राष्ट्रप्रेमासाठी लागला पाहिजे, ही ऊर्जा त्या वस्तूतून दिली जात होती. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर 6 वाजता या तिघांना घेण्यात आलं. चरत सिंग सांगतो, मी अनेक जणांना फाशा दिल्या. जल्लाद सांगतो, माझ्यासमोर अनेक या क्रांतिकारकांना फाशी देण्यात आली, पण आजपर्यंत इतकी ऊर्जा, इतका उत्साह, इतकी प्रेरणा आणि इतकी राष्ट्रभक्ती असणारे तरुण मी कधी पाहिले नव्हते. ते तरुण भगतसिंग, राजगुरू, सुखदेव होते. सुखदेव एका बाजूला, मध्ये भगतसिंग आणि पलीकडच्या बाजूला राजगुरू. तिघांनी हातात हात घेतले आणि तिघं चालू लागले. चालताना इन्कलाब जिंदाबाद म्हणत होते. एवढंच नाही, रंग दे बसंती चोला मेरा रंग दे बसंती चोला हे गीत गात होते आणि हसत हसत फासावर चढत होते. त्यावेळेस त्या तिघांना फाशी देण्यात आली. संध्याकाळच्या रात्रीला त्यांची प्रेतं तिथून पुढे खरं तर नेण्यात आली. लोकांना याचा तपास लागू नये याची काळजी इंग्रज घेत होते, पण भारतीय आमच्या क्रांतिकारकांना कदाचित त्यावेळेस त्यांनी भगतसिंग, राजगुरू, सुखदेवांना पाहिलं नसेल, पण आजसुद्धा या क्रांतिकारकांची प्रेरणा घेऊन राष्ट्रभक्तीची प्रेरणा, राष्ट्रप्रेमाची प्रेरणा, देशभक्तीची ज्वाज्वल्य विचारशलाका पुन्हा या मातीत उठते आहे. हे भगतसिंगांचं मोठं योगदान आहे. म्हणून आपल्या सगळ्या तरुणांना आमच्यासमोर आदर्श कुठला पाहिजे तर तो भगतसिंगांसारखा पाहिजे. ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणून तो इतिहास आम्ही समजून घेतला पाहिजे. केवळ गप्पा मारून आयुष्य कडेला जात नाही, केवळ गप्पा मारणारी माणसं मोठी होत नाही. माणसं मोठी व्हायची असेल तर विचार मोठे असावे लागतात. त्यामध्ये राष्ट्रप्रेमी, त्यामध्ये समाजाबद्दलची निष्ठा, त्याबद्दलची जागरूकता आणि राष्ट्राची एक वाक्यता टिकवण्यासाठी आम्ही एक झालो पाहिजे, ही भावना राष्ट्रप्रेमाच्या ठिकाणी असते आणि ती NSSमधून दाखवली जाते आणि ती NSSचा मुख्य अजेंडा आहे. हे महत्त्वाचं आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. ही यामागची खरी उद्देशाची भूमिका आहे. म्हणून भगतसिंग पाहिले, तोच विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्वी घेतला होता. शिवाजी महाराज जेव्हा बंगळूरला होते तेव्हा शिवाजी महाराजांना बंगळुरूहून पुण्यात जाण्यासाठी त्यांचे आईवडील सांगत होते, तुम्हाला निघायचं आहे. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना दोन गोष्टी देण्यात आल्या. मी वारंवार सांगतोय, आमची मुलं आता जमीन घे, खरेदी कर असं कधीच म्हणत नाही, फक्त मोबाईल, गाडी याच्या पलीकडे जात नाहीत. शिवाजी महाराजांना त्यावेळेस आपल्या आबासाहेबांनी काय दिलं? संपत्ती दिली नव्हती.
पाहिजे त्या गोष्टी दिल्या नव्हत्या, दोन गोष्टी दिल्या. त्यातली पहिली गोष्ट होती प्रदीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवसस्या मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रासारखं वाढत जाणारं हे शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य नक्की वाढेल, हा विश्वास शिवाजी महाराजांना त्यांच्या वडिलांनी दिला. आणि दुसरी गोष्ट दिली तो भगवा झेंडा, जो सूर्य उगवल्यानंतर सुद्धा आणि उगवल्याच्या आधीसुद्धा आपली प्रभा पसरवतो, तो भगवा हातात दिला आणि ती राजमुद्रा दिली आणि सांगितलंय अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्राणाची पराकाष्ठा करायची पण मागं हटायचं नाही. हा आत्मविश्वास घेऊन शिवाजी महाराज पुण्यात आले. आणि मग आपण बघतो 12 जून 1665ला पुरंदरचा तह झाला. पुरंदरचा तह झाला त्यावेळेस 23 किल्ले स्वराज्यातले त्यावेळेस मिर्झा राजा जयसिंगला आणि दिलेरखानाला दिले, म्हणजे औरंगजेबाला दिले. महाराष्ट्रात त्यावेळेस या स्वराज्यातले फक्त 12 किल्ले शिल्लक होते, फक्त 12 किल्ले. तारीख 12 जून 1665 आणि ज्यावेळेस राज्याभिषेक झाला तो दिवस आहे 6 जून 1674. त्यावेळेस हिंदवी स्वराज्यातले किल्ले होते 361. 10 वर्षामध्ये 350 किल्ले निर्माण करणारा जगातला पहिला राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. आम्ही आमच्या आयुष्यातलं यश गाठताना सुद्धा आम्हाला काय प्रेरणेने पुढे गेलं पाहिजे हे लक्षात येत नाही. तेव्हा आजचा तरुण, आजची तरुणी ही विचारानं आणि कृतीनं मागं पडते की काय, हा प्रश्न पुढे येतो. हा प्रश्न कायमचा बाद करण्यासाठी आम्हाला महापुरुषांचे विचार आणि प्रेरणा महत्त्वाची ठरत असते.